नमस्कार. मी Rajendra Gangan, Lean Manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर मंडळी, आपण खूप वेळा असं पाहिलं असेल की गव्हर्नमेंटच्या काही ॲप्लिकेशन तुम्ही केलेले असतील, काही फॉर्म भरले असतील, ठीक आहे, जसं PF असेल किंवा अदर काही गोष्टी असतात, त्या तुम्ही अप्लाय केल्यानंतर त्या खूप दिवस पेंडिंग असतात. कारण पूर्वी असं व्हायचं की एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर फाईल जायची, दुसऱ्या टेबलवरून तिसऱ्या टेबलवर फाईल जायची, अशा फाईल्स या पूर्णपणे फिरायच्या फाईल्स. मग त्याच्यावरती अप्रुव्हल प्रत्येक त्या मॅनेजरचं असेल, त्या ऑथराइज पर्सनचं असेल, तर होईपर्यंत खूप वेळ लागायचा. आता तुम्ही पाहिलं असेल की ह्या सगळ्या अप्रुव्हल कोणाकडे पेंडिंग्स आहेत हे तुम्हाला ऑनलाईन कळतं. जेव्हा तुम्ही अप्लाय करता, इन्कम टॅक्स असेल किंवा बाकीच्या गोष्टींसाठी जेव्हा अप्रुव्हल अप्लाय करता, इन्कम सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल असेल, तेव्हा तर गव्हर्नमेंटने काय केलं की कोणाकडे पेंडिंग आहे, एक तर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर ती फाईल कोणाकडे पेंडिंग आहे ट्रॅकिंगसुद्धा ती ऑनलाईन दिसते, ठीक आहे. गुमास्ता लायसन्स असेल, बाकीच्या गोष्टी असेल, कोणाकडे पेंडिंग आहे आणि ते कधी होईल, त्यांनाही सुद्धा गव्हर्नमेंटने काही डेडलाईन ठेवलं की एवढ्या दिवसामध्ये ह्या गोष्टी ह्या अप्रुव्हल द्यायचंच आहे. म्हणजे ती फाईल तेच जी पडायची ती आता ही सगळी डिजिटलायझेशन केलेलं आहे. तर याच्या मागे जी लोकांनी काम केलं त्या लोकांनी असा अभ्यास केला की फाईल्समुळे काय होतंय की तिथेच ती रद्दी पडून राहते, त्याच्यामुळे खूप वेळ जातोय, जे जनरल पब्लिक आहे त्यांना वेळेवर सर्व्हिस भेटत नाहीये, ठीक आहे. अप्रुव्हलसाठी फाईलसाठी प्रत्येक टेबलवर फिरावं लागतं आणि त्याच्यानंतर ती एखादी गोष्ट ती अप्रूव्ह केली जाते. त्यामुळे डिजिटलायझेशन केल्यामुळे काय होतं की फाईलची जी एका टेबल दुसऱ्या टेबलवर जाते ती त्याचा जो वेळ आहे तो पूर्णपणे कमी झाला, काढून टाकण्यात आला आणि एका क्लिकवर सगळ्या सिस्टीम्स आणल्या गेल्या. त्याच्यामुळे जे सामान्य व्यक्ती आहेत किंवा काही लोक जनरल पब्लिक्स आहेत त्यांना या सर्व सर्व्हिसेस या इन्स्टंट भेटल्या गेल्या. तर अशा पद्धतीनं व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंग करून त्यांनी त्याच्यामध्ये ज्या कमी आहेत, त्याच्यामध्ये जाणारा वाया जाणारा वेळ असेल, जाणारा खर्च आहे, पेपर्स असतील जाणारे झेरॉक्ससाठी, बाकीच्या गोष्टींसाठी, फाईलसाठी पैसा जातो, या छोट्या छोट्या गोष्टी कशा कमी करता येतील आणि सर्व्हिस कशी फास्ट करता येईल या गोष्टीवर काम करून डिजिटलायझेशन डेव्हलप करण्यात आलं. त्यामुळे आता तुम्ही पाहिलं असेल की तुमचं अप्रुव्हल कुठल्या व्यक्तीकडे पेंडिंग आहे, का पेंडिंग आहे, किती दिवसात पेंडिंग, म्हणजे तुम्ही एखादी RTI जरी टाकलं तरी ते तुमचं कोणाकडे पेंडिंग आहे RTI हे तुम्हाला लगेच कळतं. तर अशा पद्धतीनं व्हॅल्यू स्ट्रीम वापरून, लीन मॅनेजमेंट वापरून तुम्ही तुमच्या सिस्टीममध्ये पाहू शकता की कुठे कुठली गोष्ट वापरल्यामुळे कुठल्या गोष्टी मी कमी करू शकतो, इफिशियन्सी कशी वाढवू शकतो, प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवू शकते, याच्यावरती काम करू शकता. धन्यवाद.